नमस्कार मित्रानो,कसे आहात तुम्ही? मजेतच ना? तर मी पण मजेतच आहे. तर खूप दिवसानं मी आज लाईव्ह आलेली आहे, तर सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे. चला या की लवकर लवकर सगळ्यांना लाईव्ह जॉईन करा गाईस. कसे आहात तुम्ही? मजेतच ना? गेल्या दहा दिवसानं मी काही यूट्यूबवर ऑनलाईन नव्हती, तर व्हिडिओज पण नव्हते येत माझे. तर चला या आता सगळे. तर मी कुठं होती एवढ्या दिवस, का व्हिडिओ येत नव्हते, तर सगळ्यांना आज इथं मी सांगणार आहे की का माझे व्हिडिओज येत नव्हते, कुठं गेलेली होती मी इतक्या दिवस. तर या लवकर लवकर. ओ ला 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 ला. ओय ऐ दे अ दे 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 दे, नको तिकडे नाही जाऊ. बोआई बोआई न तिकडे. चला मी वरतच खेळून वरत खेळून का आम्ही तर बसायचं. रुद्रला वरत देतो ग खेळायला. हे घे, का खाली दाखव पहिलं. हे घे. चला या लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा गाईस. कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा. सगळ्यांचा नाश्ता जेवण वगैरे झालंय का? काय करत आहात? जीना नहीं, जीना नहीं तेरे बिन, तेरे बिन, तेरे बिन.
आजपासून रोज कंटिन्युअसली लाईव्ह चालू असणार आहे. सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचा आहे, करा लवकर लवकर. म्याव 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 म्याव. बाप रे बाप, तर काय इथं रुद्र दिसते. हा रुद्र दिसला का? दिसला रुद्र? हा दिसला. आते ओय, चला लवकर लवकर या लाईव्हला. तेरे बिन जीना नहीं, जीना नहीं तेरे बिन. लवकर या बाबा, बोलायचं आहे का नाही काय? अतोय ये ना, ये ना, ये ना. राजू यादव, क्या कर रही हो जानू? प्लीज ऐसे असे कमेंट्स नको करा. मी काही नाही करत आहे, बसून आहे. तर सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे. लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा आणि लाईव्हला लाईक पण करा. आई बाय. दे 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 दे.
तेरे बिन तेरे बिन तेरे बिना, बाप रे बाप, यो पोरगा लई बदमाश आहे. आता नाही ना, मार खायची का तुला? निखिल हाय. निखिल, काय करत आहात तुम्ही? कसे आहात? झाले का जेवण वगैरे तुमचं सगळ्यांचं? सगळ्यांचं स्वागत आहे माझं लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर लवकर लवकर या, लवकर लवकर सगळ्यांना लाईव्ह जॉईन करा गाईस. सतीशजी हाय हाय, लाईव्हला लाईक करा. हो, जेवण झालंय का? काय जेवलेत तुम्ही? काय म्हणते पाऊस मग? हो, इंस्टाग्राम I D आहे माझी. इंस्टाग्राम I D link दिलेली आहे, पोस्ट पण दिलेली आहे, तुम्ही नक्कीच बघा आणि मला तिथं पण फॉलो करा गाईस. कुठून आहात तुम्ही? मी शेगाववरून आहे. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह व्हिडिओ? बापरे, रुद्रबाई का? रुद्रबाई पुणे, नाशिक. हो का? मी शेगाववरून आहे.
चिव चिव चिमणे कावेरी चिमणे, हे बघ आणलंय मोत्याचं दान. बघू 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 आहा. लवकर या, लवकर लवकर फॉलो करा. तेरे बिन तेरे बिन तेरे बिना जीना नहीं, जीना नहीं तेरे बिन. चला या की लवकर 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 या, लवकर लवकर सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे गाईज. पटापट या, पटापट लाईव्हला जॉईन करा. तुला एक विचारू का? विचारा की. आणि हे असे घाण कमेंट्स करू नका प्लीज. मनोज कुमारजी प्लीज असे कमेंट्स करू नका. बोला बोला की, विचारा की काय विचारायचं आहे तर. तेरे बिन तेरे बिना जीना नहीं, जीना नहीं तेरे. तसं नको म्हणा, माझं लग्न झालेलं आहे, मला एक मुलगा पण आहे. तर असे प्लीज असं नको म्हणत जावा. तुम्ही या लाईव्ह छानपैकी गप्पा गोष्टी करूया, तर तुम्ही असं कमेंट्स करता यार. जीना नहीं तेरे.
नको नको. लाईव्हला लाईक करा प्लीज. निखिलजी, लाईव्हला लाईक करा. जॉईन नाही होणार. इंस्टाग्राम I D देईन. इंस्टाग्राम I D दिलेली आहे, लिंक पोस्ट पण दिलेली आहे. कम्युनिटीवर जाऊन चेक करा, तुम्हाला पोस्ट दिसेल इंस्टाग्राम I डीची. Craze dot Y three three eight eight three असं three three eight three Instagram I D आहे. लगेच तिथं जाऊन मला फॉलो करा. लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन चेक करा. पोस्ट पण दिलेली आहे, सापडत नसेल तर. सगळ्यांना तिथं पण फॉलो करायचं आहे. लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा गाईस.